आणि बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीसांवर केलेल्या टीकेची. शरद पवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्यावर अप्रत्यक्ष टीका केली आहे. पक्ष उभा करायला अक्कल लागते, उद्ध्वस्त करायला मात्र अक्कल लागत नाही, असा टोला शरद पवार यांनी लगावलाय. या ठिकाणची टोळी उद्ध्वस्त करणारी टोळी असून सत्ता किती दिवस यांच्या आपल्या भागातील राजकारण किती दिवस त्यांच्या हातात द्यायचं असा सवाल सुद्धा पवार यांनी उपस्थित केला आहे. या ठिकाणी टोळी आलेली आहे, पक्ष उद्ध्वस्त करणारी ही टोळी आहे, यांच्या हाती किती दिवस सत्ता द्यायची असा सवाल शरद पवारांनी केला आहे.
करायला अक्कल लागते, उद्ध्वस्त करायला अक्कल लागत नाही. आता ही टोळी जी आहे ती उद्ध्वस्त करणाऱ्यांची टोळी आहे. आता ही उद्ध्वस्त करणाऱ्यांची टोळी जी आहे त्या टोळीच्या हातामध्ये या भागाचं राजकारण कधी द्यायचं, किती दिवस द्यायचं याचा विचार हा तुम्हा सगळ्यांना करायचा. आणि त्याबरोबरच हे मी सांगू इच्छितो, मी काही महाराष्ट्राच्या सत्तेत नाही, पण आज या राज्यामध्ये किंवा या भागामध्ये दहशतवाद आणि दमदाटी याचा आधार घेऊन कोणी काहीतरी करत असेल तर ज्या गावच्या मुली त्याच गावचा बाबरी त्यांना धडा शिकायचा सुद्धा निकाल घ्यावा लागेल आणि ती स्थिती येऊ नये अशी अपेक्षा आहे.